vita express, सुरुवात नव्या पर्वाची.
नमस्कार, vita express न्यूजमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत. विटा शहरातील युवा उद्योजक राजेंद्र सुतार यांची कन्या, महाराष्ट्र राज्य पुणे व सांगली जिल्हा क्रीडा कार्यालय, सांगली जिल्हास्तरीय द्रोणा धनुष्यविद्या स्पर्धेमध्ये चतुर्थी राजेंद्र सुतार हिने द्वितीय क्रमांक मिळवल्याबद्दल तसेच कोल्हापूर विभागीय स्पर्धेसाठी निवड झाल्याबद्दल समस्त सुतार परिवाराकडून हार्दिक हार्दिक शुभेच्छा. पहिल्यापासूनच सुतार परिवाराला क्रीडा क्षेत्राची आवड. चतुर्थी ही पहिल्यापासूनच क्रीडा क्षेत्रामध्ये कायमच अग्रेसर होती. विटा शहरातील ही कन्या महाराष्ट्रामध्ये आपल्या नावासह सुतार परिवाराचे नाव मोठे करत असताना दिसून येत आहे. अशा आमच्या लाडक्या चतुर्थी राजेंद्र सुतार हिला पुढील वाटचालीस शुभेच्छा. त्याचबरोबर क्रीडा क्षेत्रातील तिचे गुरुवर्य कोच अरबाज इनामदार यांचेही सुतार परिवाराकडून अभिनंदन. आमिर मुलानीसह vita express news, vita.